आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Dnyanrachana Social Foundation, Kalyan, Thane, Maharashtra संचलित एज्युकेशनल मटेरियल बँक या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भगतवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी 25 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य तसेच गावचे प्रथम नागरिक सरपंच महोदय या ठिकाणी उपस्थित होते. संस्थेच्या डायरेक्टर सुप्रिया चौधरी, प्रवीण साळवे, सारिका शेलार यांच्या माध्यमातून हे साहित्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आले. याप्रसंगी सारिका शेलार यांनी संस्थेच्या कार्याविषयी सर्वांना अवगत केले. सुप्रिया चौधरी, सारिका शेलार यांच्या हस्ते शिक्षकांचा उपक्रमशील शिक्षक सन्मान चिन्ह देत गौरव करण्यात आला. प्रवीण साळवे यांनी शिक्षक सन्मान कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. याप्रसंगी प्राध्यापक अमोल विलास ठुबे, भीमाशंकर विद्यामंदिर आणि TS Borade कनिष्ठ महाविद्यालय, शिनोळी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे उपस्थित होते. यांच्या मार्गदर्शनाने या शाळांची निवड करत या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.